Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हाधिकाऱ्यांची येरमाळा प्राथमिक आरोग्य केंद्रास धावती भेट, कौतुक केलेल्या बातम्या प्रकाशित. लोकसेवा न्यूज चॅनलने केले स्टिंग ऑपरेशन. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांची येरमाळा गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रास धावती भेट. कळंब तालुक्यातील येरमाळा गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र येरमाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या जवळपास चाळीस गावच्या लोकांच्या संपर्कात असते. नॅशनल हायवेवर वसलेले गाव असल्या कारणाने अपघाताची संख्या पाहता बाह्य रुग्णांची संख्या खूप असते. त्यामुळे अनेक कर्मचारी ताण आणि तणावात असतात. शिपाई पदांच्या चार जागा आहेत, मात्र तीन जागा रिक्त असून एकच शिपाई पदावर कामाचा ताण असतो. त्यातच जिल्हाधिकारी साहेबांची प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट देऊन स्वच्छतेचे कौतुक केले आणि त्या कौतुकानंतरच लोकसेवा न्यूज चॅनलने केलेले स्टिंग ऑपरेशन हे सर्व काही आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवत आहोत. हे पाहते स्टिंग ऑपरेशन.
गेल्या वेळी झाली का पट्टी? काय कारण? थांबा एक मिनिट.
कुठल्या गावावर आला बाबा?
माणिक बिवा मुसमुले. शुगरचं.
पायाला काय झालं?
शुगर शुगर हां.
जखम आहे का? किती दिवसाला पट्टी घेता तुम्ही?
पट्टीला आठ दिवसाला, दहा दिवसाला येतो.
गेल्या वेळेस आलता का?
गेल्या वेळेस आलतो.
झाली का पट्टी?
नाही झाली.
काय कारण?
पट्टीवालेच नव्हते.
पट्टी करणारे नव्हते का?
हा, नव्हते. हम्म.
हे जरा पाय दाखवा वर करून. त्यांनी काय कारण सांगितलं तुम्हाला पट्टीवाले नाही म्हणले?
नाही, ते आलेच नव्हते, आलेच नव्हते हो.
म्हणजे काय सुट्टी वगैरे आहे म्हणले का काय म्हणले?
काय म्हणजे काय सांगितलं नाही.
काही सांगितलं नाही.
नाही.
मग आज आहेत का पट्टी करणार?
आज आहेत का नाही बघावं लागेल ना, बघितलेलं नाही.
कोणाला विचारणार तुम्ही आता?
विचारू कोणाला तरी आता.
या इकडे डॉक्टर साहेब.
हे आहेत डॉक्टर साहेब. रुग्ण समोर आल्यानंतरही आपल्या फोनमध्ये बोलण्यात व्यस्त आहेत, हे आपण बघू शकताय.
त्याप्रमाणे
रुग्णानेच त्यांना येऊन जाग करावं लागतं की माझ्याकडे बघा, परंतु साहेब काही फोनवरच बोलायचं बंद करत नाहीत. बंद झाल्यानंतर सुद्धा ते रुग्णाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत.
हो मायक्रोफोन.
अशी परिस्थिती या येरमाळा प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. हे बघा,
हा, बोला, तुमची समस्या काय आहे?
का नाही पटीवाले आहेत का? पटीवाले पटीवर करणारे.
ड्रेसिंग आपल्याला
नाही, याच्या वेळेस दहा दिवसापूर्वी पण आले होते,
वेगळे
हा.
त्यावेळेस त्यांची ड्रेसिंग झालेली नाही.
शनिवारी नव्हते ना,
तुमचे कर्मचारी रजेवर आहेत का येतच नाही तेव्हा सांगा.
नाही, आपल्याकडे शिपाई गेला नसतो, आपण त्या डाटा एंट्री ऑपरेटरला करायचं सांगतो, पण थोडं तिकडून बाहेर गेलो येतो का पण ते
अच्छा, हा. म्हणजे दहा दिवसा दहा दिवसापूर्वी पण आले होते, त्यावेळेस पण यांची पट्टी झालेली नाही असं त्यांच्या म्हणणं. विचार करा.
शनिवारी आलतो ना, शनिवारी नाही पटी झाली.
बरं. हम्म. म्हणजे आहे का डाटा एंट्री?
म्हणजे ड्रेसिंग करणारे अवेलेबल नाहीत का आपल्याकडे?
हा, मग ड्रेसर नाही ना आपल्याकडे.
नाही आहे.
हा,
मग त्यांचं काम कोण भागवते सध्या?
आपण त्या डाटा एंट्री ऑपरेटरला आपल्याला सांगितलं. मग तो आता थोडं दोन
म्हणजे आपल्याकडे कर्मचारी अवेलेबल नाही.
ड्रेसिंग थोडं नाही, आपलं ते शिपाई आहे कलगुडे, ते नाईट आहे आणि आपण डे टाईमला आपण आपल्याला मंजूर पाच शिपाई आहेत.
अच्छा,
पाच पैकी अवेलेबल फक्त आपल्याकडे सध्या एक शिपाई आहे.
एक.
हा, तो पण आपण लेडीजला नाईट लावता येते ना, त्याच्या आपण त्याला नाईट लावली आणि डेला आपण शिपाई ऍडजस्टमेंट करून घेतो. आपण मागणी वारंवार काल शिवसर पण आले होते, कलेक्टर सरांना सांगितले बुवा आपल्याकडे शिपाई द्या तर फर्स्ट.
म्हणजे आपण वारंवार मागणी करून सुद्धा आपल्याला कर्मचारी मिळत नाही.
हा, आता मी तिथे देतो म्हणजे पक्षात आपल्याकडे शिपाई नाही, पाच पैकी किती एक शिपाई आहे, तो पण नाही. आता डेला काय करतो मग ऍडजस्टमेंट फक्त गर्दी आहे बाजार तरी मग कधी सिस्टरला इंजेक्शन होतं एक बीज द्यायचं तर कधी गर्दी नसेल तर आपण सिस्टर पण ड्रेसिंगला सांगतो. आता जर बाजारामध्ये इंजेक्शन बीज आहे आणि जो अविनाश जो आहे ते काय आपलं ते इंडर आहे त्यांना सोडायला बांधव मोटरसायकल आहे ती तो ड्रेसिंग की अं, किमान हे हायवेवर पीएससी आहे आणि इथं पाच शिपाई असतात, किंवा दोन शिपाई तर द्यावे की तुमच्या वतीने तुम्ही मागणी करा की तर जेणेकरून असं अडचण येणार नाही ड्रेसिंगला वगैरे. असं तुम्ही थोडं तुमच्या वतीने आम्ही तर मागणी केली आहे, तुम्ही पण केलं तर तुम्ही शिपाई मिळेल.
ही आहे येरमाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्वच्छ पिण्याचे आणि थंड पाण्याचे कूलर. याची तुटीच लवकर उघडत नाही. या ठिकाणी फिल्टर बंद अवस्थेत आहे आणि कूलर पूर्णपणे नादुरुस्त आणि स्वच्छता तर इतकी सुंदर आहे ती आम्ही आपल्याला दाखवणारच आहोत.
हे चालू स्थिती असूनही बंद ठेवलेलं आहे. ही नळाची पाण्याची स्पीड बघत आहोत आपण. प्राथमिक आरोग्य केंद्र येरमाळा.
पाणी म्हणजे आता पाणी प्यायला जाऊन माणसाला तहान लागली, उन्हाची हसताय आणि ही पाण्याची अवस्था.
यानंतर हे साहेब आले. पाणी फिल्टर बंद, कूलर नादुरुस्त, पण पटवून सांगण्यात मात्र कर्मचाऱ्यांचा कोणी हात धरू शकत नाही.
करा स्पीड करा, किती स्पीड आहे बघा बरं. नाही नाही, विषय विषय नाही सर, विषय पाण्याचा आहे. या ठिकाणी बुधवारी गर्दी असते आणि गर्दी असल्यानंतर या ठिकाणी पाणी कसं पाहिजे सांगा तुम्ही?
हे दृश्य आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवत आहोत.
फिल्टर चालू बटन तर बंद झालं बघा.
बटन बंद आहे, परंतु डेमोटेशन मात्र खूप सुंदर,
जनरेटर शिल्लक नाही
सांगण्यात पटाईत
नाही का? नाही, पण इथे या दवाखान्यात गर्दी असते साहेब, प्राथमिक आरोग्य केंद्रावर, बाजारावर आणि स्त्रीवर लोक येतात आणि अशा स्पीडनं पाणी आहे.
असे हे कर्मचारी वर्ग, त्याला म्हणतात झाकण झुले. हे स्वच्छता, हे हात धुण्याचा वॉश बेसिन आहे. किती सुंदर आणि किती स्वच्छ आपल्याला पाहायला मिळत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामधील हे दृश्य आहेत, हे बघू शकता आपण. हे लोकसेवा न्यूज चॅनलने केलेले स्टिंग ऑपरेशन. हे कूलर, या कूलर मध्ये हे पाणी आणि मधी चाललेला हा गंज आपण बघत आहोत. पूर्णपणे गंजून गेलेलं हे कूलर, त्यामध्ये हे पाणी आणि हेच पाणी इथं प्यावं लागतं. ते थंडही नसतं आणि फिल्टरही नसतं. एवढ्या उपयुक्त सुविधांनी सज्ज असलेलं हे प्राथमिक आरोग्य केंद्र लोकसेवा न्यूज चॅनलने स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर ही व्यवस्था आपण बघत आहोत काय आहे ती.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।